श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजना बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे पंच्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद अमावास्या, रविवार, दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सोळा अकरा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एक्क्याण्णव. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग बेचाळीस. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, हत्तीच्या महूतासारखे गुरूंचे कार्य असते. भक्तांवर अंकुश ठेवून कार्य करणे व करवून घेणे हे दोन्ही चालूच असते. आईवडिलांनीही सतत जागृत राहून स्वतः चांगले आचरण करून मुलांसमोर आदर्श ठेवावा. स्वतःच्या वृद्ध आईवडिलांची तुम्ही सेवा केली तरच तुम्हीही वृद्धापकाळी सुखी होऊ शकाल. मुलाने वडिलांकडून तर मुलीने आईकडून गुण घ्यावेत. त्यासाठी मातेकडून मुलांचे संगोपन लहानपणी व्यवस्थित होणे आवश्यक असते. मातेच्या केवळ स्पर्शाने मुलांची क्षीणता पळून जाते व त्यांचे रडणे थांबत असते. माता मुलांना स्वतः झिजून वाढवत असते. मातेच्या दुधावरच मुलांचा सशक्तपणा अवलंबून असतो. माता म्हणजे दुसरे तिसरे काही नसून शुद्ध सहनशीलतेचा कळसच असतो. हल्ली मुलांना मातेचे दूध मिळणेच बंद होत चालले आहे. त्याला सुशिक्षितपणाच खूपसा कारण ठरतो. स्त्रियांमध्ये पुरुषी भाव येऊ लागल्याने असे घडू लागले आहे. त्यातून स्त्रिया केस कापून घेऊ लागल्या आहेत. मातेने मातेसारखेच राहणे आवश्यक आहे. मातृत्व लाभल्यावर तिला ज्या जबाबदाऱ्या, कर्तव्य येतील ती तिने स्वतःची सहनशक्ती वाढवून पार पाडलीच पाहिजेत. ही जाणीव ज्या स्त्रियांना होत असेल त्यांनाच माता म्हणणे योग्य ठरेल. मुळात मातृत्व प्राप्त झाले की त्या स्त्रीचे हृदय, मन मृदू होत जाऊन हळूहळू तिला फार उच्च प्रकारचे मृदुत्व प्राप्त होते. असेच मृदुत्व आमच्यासारख्या गुरूंनाही तपश्चर्येने प्राप्त होते. त्यामुळेच आम्हीसुद्धा आमच्या भक्तांवर मातेप्रमाणेच प्रेम करून जवळ करीत असतो. तुमची दुःखे, अडचणी आम्हाला त्यामुळेच तुम्ही न सांगताही तुमच्या अनुपस्थितीही लक्षात येत असतात व आम्ही तुम्हाला चांगली बुद्धी देऊन त्या दुःखातून, अडचणीतून बाहेर काढत असतो.
तुम्हालाही ते नित्य अनुभवायला येतच असेल. समाजात तुम्हाला खूप माणसे अध्यात्माविषयी बोलताना दिसतील, पण हे त्यांचे विचार पुस्तकी असतात. खरे अध्यात्म हे योग्य गुरुजनांच्या सहवासात राहिल्यानेच उत्तमरित्या आपोआपच आत्मसात केले जाते. समाधी ही अवस्था अध्यात्मात शेवटची मानली जाते. समाधी म्हणजे स्थिरता. भक्तिभावाने मन स्थिर राहते व स्वच्छही राहते. सहजासहजी ही अवस्था कोणालाही प्राप्त होत नाही. वैराग्याच्या बाबतीतही तोच अनुभव आहे. समाजात खूप माणसं साधुवेश वापरून वैराग्य आल्याचा देखावा करीत असतात. मनुष्याच्या कुंडलीत राहू केतू ग्रह जर शक्तिमान असतील तर ते माणसाला जीवनात कायमचे नाही, परंतु आगंतुक त्यागभावना तात्पुरत्या निर्माण करीत असतात. असा तात्पुरता त्याग एकदमच कुचकामी असतो. काही माणसे मोठ्यांचे अनुकरण करीत असतात, परंतु त्यानेही कधी वैराग्य प्राप्त होत नाही. मोठ्या सत्पुरुषांची जरूर तुम्ही माहिती गोळा करा, परंतु तसे आचरण करण्याचा प्रयत्न करू नका आणि वैराग्याच्या नावाखाली लोकांची घरे स्वच्छ करीत बसू नका. ते एक प्रकारचे समाजकार्यच असते. तुम्ही समाजकार्याकडे जाऊन अडकून पडू नका. ते काम तुमचे नाही. समाजकार्य करणारी माणसे तुमच्यासारखी नसतात. तुम्ही उत्तम धर्माचरण केले तरी तुमच्याकडून आपोआपच समाजकार्य घडेल. तुम्हाला वेगळे समाजकार्य करण्याची गरज पडणार नाही. मनुष्याला अंतस्थ शांतता प्राप्त झाल्याशिवाय वैराग्य प्राप्त होत नसते. आमच्यासारख्या ईश्वरी अनुभूती प्राप्त झालेल्या व्यक्तींची सुद्धा अंतस्थ शांतता ताबडतोब होत नाही, तर तुमची काय कथा? माझ्यासारखी एखादीच व्यक्ती तुम्हाला या मार्गात अशा सर्व परीक्षातून पास झालेली दिसून येईल. तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी इंद्रिये एकदम थंड पडत नाहीत हे लक्षात ठेवा. त्याला काही काळ जावाच लागतो. तुमच्याकडे कितीही पैसा हातात असला तरी तुम्ही सर्व वस्तू एका दिवसात आणूच शकत नाहीत, तसेच हे आहे. तेव्हा कुणाचेही बघून तुम्हीही वैराग्याच्या नावाखाली गैर वागूच नका. आचाराची बैठक चांगली ठेवा, ती कधीही सोडू नका. स्वैर वागणूक ही सगळ्यांनाच घातक ठरते. तुम्हाला जे शक्यच नाही त्याच्या मागे उगीचच लागू नका. हट्टाने काहीतरी करून घेऊ नका. तुमचे वैराग्य ज्ञानमार्गाने तपासा, कारण ज्ञान हे वैराग्यातून प्राप्त होत असते. वैराग्य कधीही बुद्धिमार्गाने तपासू नका.
तुम्हाला जीवनात कधीही वैराग्य प्राप्त होणार नाही हे लक्षात ठेवा. तुम्ही सर्व भाग्यवान असल्याने
हे तुम्हाला नारायणी स्वरूपातील वैराग्यशील, ज्ञानवंत व शीलवंत गुरु लाभले आहेत.
त्यांचे चरण कधीही सोडू नका. हत्तीच्या पेक्षा मोठा पाय कोणाचाही नसतो. तसेच सोन्याचे लोखंडाचे पायही शोधत बसू नका. हे सर्व तुम्हाला तुमच्या भल्यासाठी सांगत आहे. हे सांगण्यासाठीच माझी योजना भगवंताने करून ठेवलेली आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्या. आपल्या आश्रमात जे वेदांचे कार्य चालले आहे ते माझे गुरु श्री दत्तात्रय यांचे आज्ञेनेच चालू आहे. भगवान श्री दत्तात्रयांचे हातामध्ये माला, कमंडलू, डमरू, त्रिशूळ, शंख, चक्र असलेले दिसून येतात. श्री दत्तात्रय हे वैराग्य मूर्ती असल्यानेच त्यांचे हातात डमरू, कटोरे, माला, कमंडलू सारख्या वस्तू असतात. भगवान श्री शंकराने डमरू धारण केलेले दिसून येते. त्यामुळेच काशीला आरतीला डमरू वाजवण्याची प्रथा आहे. वाराणसीला शिवाला चिताभस्म लावण्याची पद्धत आहे. तेथील वैदिकही शिवाबरोबर चिताभस्म लावताना दिसून येतात.
उज्जैनलाही महाकालेश्वराला चिताभस्मच लावताना दिसून येते.
वाराणसी हे इच्छापूर्तीचे ठिकाण आहे. त्यामुळे आजपर्यंत अनेकांना तिथे साक्षात्कार झालेला दिसून येतो. अनेक व्यक्ती मुक्ती मिळावी म्हणून जीवनातील अखेरचा काळ अशा क्षेत्राच्या ठिकाणी जाऊन राहताना दिसून येतात. ज्यांना ईश्वरी अनुभूती लाभलेली दिसून येते अशा व्यक्तींची सेवा करीत जा. त्यांचे रूप हे ईश्वरी रूप समजून त्यांची सेवा करा. सामान्य माणूस अज्ञानाने अशा व्यक्तींचे महत्त्व न समजल्याने भगवंताच्या पाषाणाच्या मूर्तीची सेवा करीत असतो. तुम्ही कोणीही तसे वागू नका. माझे हृदयी तुझा भाव असे सदैव राहून या चरणांशी एकरूप होण्याचा प्रयत्न करा. आम्ही स्वतः कोणालाही आमच्या पाया पड असे सांगत नसतो. ईश्वरी शक्ती प्राप्त झालेल्यानेच तिच्या प्रभावाने दर्शनाला आलेल्या व्यक्तीला पाया पडण्याची इच्छा होत असते.
ईश्वरी शक्ती अशी असते की तिला ज्याच्याकडून सेवा करून घ्यायची असते त्याचेकडून ती सेवा करूनच घेत असते. भगवान श्रीकृष्णाने महाभारताचे काळात पांडवांच्याकडून सर्व कर्म करून घेतलेले तुम्ही ऐकलेच आहे.
परंतु हे कर्म करताना पांडवांची अवस्था अगदी सळो की पळो करून त्याने सोडली होती. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.